नमस्कार, या रेसिपी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय शेवग्याच्या शेंगाची रस्सेदार काळ्या मसाल्यामध्ये भाजी. तर ह्या शेवग्याच्या शेंगा आम्हाला वानोळ्या भेटल्या आणि एकदम ताज्या ताज्या शेंगा आहे, खूप सुंदर भाजी होती याची. तर चला तीच कशा पद्धतीने बनायची, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर शेंगाची भाजी बनवायची. शेंगाचे ज्या शेवग्याच्या शेंगा आहे ते आपल्याला वानोळा भेटल्या आणि ताज्या ताज्या एकदम झाडावरून काढून, तर खूप सुंदर भाजी होती. तर ह्या शेंगा थोडंसं मीठ टाकून उकडून घेतल्या. इथे हिंग घेतला, मीठ घेतलं, जिरे, धना पावडर आणि 2 प्रकारचं लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, हळद पावडर आणि आपण जिरे मोहरी घेणारे फोडणीसाठी. तर इथं कांदा 2 भाजून घेतले, खोबरं, तीळ, शेंगदाणे, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे छानपैकी सर्व साहित्य मी भाजून घेतलं. तर लगेचच आपण याचं वाटण करून घेणार आहे. तर जेव्हा केव्हा आपल्याला मार्केटमधून आपण शेंगा आणतो तर त्या 2-3 दिवसाच्या नंतर आपल्याला भेटत्या. तर हे शेंगा लगेच झाडावरून काढल्या तर खूप सुंदर भाजी होती आणि ह्याच शेंगांचा आम्हाला वानोळा भेटलेला होता. तर एका ताईने आम्हाला लगेच झाडावरून काढून दिलं त्या, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर भाजी पण शेअर करा आणि मस्त भाजी होती. तर चला आपला मसालासुद्धा छानपैकी वाटून झाला, तर लगेचच फोडणी करून घेणार आहे आपण. तर इथं 2 पळ्या मी तेल, छोटी पळ्या तर 2 पळ्या तेल घालून घेतलं. तेल छान गरम झालं की जिरे, मोहरी, कोथिंबीर, इथं थोडासा हिंग फोडणीत घालून घेतला आणि सगळे मसाले मी छोटा चमचा आहे तर छोटे छोटे चमचे ते सर्व मसाला घेतला. तर तुम्ही कितपत तिखट खाता त्या पद्धतीने मसाल्याचा वापर करा किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलाही मसाला वापरू शकता. जे वाटण करून घेतलं ते घालून घ्यायचं, छानपैकी इथं परतून घ्यायचं. तर कमी गॅस ठेवायचा आणि मस्त असं परतून घ्यायचं. तर साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, तर थोडं थोडं पाणी घालून मस्त मसाला शिजवून घेणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपण अशा गरम पाणी घालून घ्यायचं आणि छान असा मसाला शिजवून घ्यायचा. ह्या मसाल्यामुळं तरी बी छान येते आणि मग आपल्या भाजीला चवसुद्धा सुंदर येते. तर गरमच पाण्याचा वापर करायचा, बघू शकता. तर थोडंसं कमी गॅस करायचा आणि छान इथं थोडं थोडं पाणी मी साईडला गरम करून घेतलं, तर ते पाणी घालत मी मस्त मसाला आता शिजवून घेणार आहे. तर बघू शकता परत पुन्हा मी थोडंसं पाणी घातलं आणि परत मसाला पूर्णपणे शिजवून घेतला आहे. जास्त गॅस मोठा करायचा नाही आणि छान मसाला शिजला का जेणेकरून हे जे आपण शेंगा उकडून घेतल्या तर ते शेंगा घालून घ्यायच्या. तर शेंगामध्ये थोडंसं मीठ टाकून शिजवलं का छान अशी चव येते आणि नंतर आपण रशापुरतं नंतरसुद्धा मीठ टाकू शकतो. तर मस्त असं आपण आता मिक्सअप करून झालं आणि कितपत आपल्याला रस्सा पाहिजे त्या पद्धतीने आपण गरम पाण्याचा वापर करायचा. तर इथं गरम पाणी घालून घेतलं मी.
तर बघू शकता ह्या पद्धतीने रस्सा आपण धरला तर तुम्ही घट्टसुद्धा करू शकता किंवा मसाल्यातसुद्धा करू शकता. चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं. तर छान असं चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि पुन्हा आपण आता उकळी करून घेणार आहे, जेणेकरून पाणीसुद्धा गरम आहे, मसालासुद्धा आपण शिजवून घेतला, शेंगासुद्धा उकडून घेतला, त्याच्यामुळे आपल्या भाजीला जास्त वेळ लागत नाही, झटपट उकळी येते. गरम पाण्याचा ह्यो एक फायदा होतो आणि भाजीसुद्धा टेस्टी लागते. तर अशा पद्धतीने छानपैकी लगेचच उकळी आली का कोथिंबीर टाकायची आणि मस्त थोड्या वेळच फक्त हे करायचे. तर लगेचच आपण आता कमी गॅस केला, थोडीशी उकळी करायची आणि गॅस आता बंद करून घेणार आहे आपण. तर अशा पद्धतीने मस्तपैकी आपली आता शेवग्याच्या शेंगाची भाजी रेडी झाली, बघू शकता तुम्ही. तर जास्त वेळ काही शिजायला लागत नाही, जेणेकरून गरम पाणी घातल्यामुळं झटपट अशी उकळी येते आणि आपण शेंगासुद्धा शिजलेला आहे. तर मस्त भाजी रेडी झाली. चला डिशमध्ये काढून घेऊ. चला अशा वानोळ्याच्या शेंगा भेटल्या आणि तुमच्याबरोबर मी भाजी शेअर केली, तर मस्तपैकी भाजी झाली, तर बघू शकता. चला तुम्ही अशा पद्धतीने बाजारात आणूनसुद्धा भाजी करू शकता. तर ह्याच पद्धतीने बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.